आज आपण खेकड्याची हळदीच्या पानातील रेसिपी बघणार आहोत.
हा पडणार नाही. चिमट्याने
असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पुढं पकडा.
बाकीचे मेले वाटतं.
हं? काय नाही, लवकर आले नाही, जिवंत आहे ते सगळे.
नाग्या मोडू का संधी?
बरं.
तुम्ही काय करताय ना का? का टाकू मोडून? आता काय करताय? टाकतो मोडून तुम्ही.
काय शूटिंग करतो. अर्धा किलो 1 किलो असतील का?
आटल्याकडं आत.
चिमट्याचं भारी काम आहे काय नाही?
खेकड्याचे नांगे स्वच्छ करून धुवून घ्यायचे. जे नांग्या तोडले ते आता सर्व ठेचून त्याचा रस काढून घ्यायचा.
टाक की चालते की ते.
याच्यामध्ये चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपण घेऊया.
तिथेही लय वाटते नांग दिलं आणि नांग दिलं की तसं तुम्हाला बी नांग्या सकट देतो ना मी.
त्यामध्ये लाल तिखट,
बस का
नाही आता ते दुसरा आणतो. आता मुंबईला गेलं का नाही नेक्स्ट टाइम गोलवाला असतो ते आणतो.
चड्डी उजीड नाही बसते तो.
गरम मसाला, हळद
सकाळी म्हणजे खेकड्यानेच फाडलं.
आणि जिरा पावडर चवीनुसार आपण घेऊ.
सकाळी.
ते ना हा आणि ते कोपऱ्यात ओढून नेलं ते जरा.
आता जर गेला ना म्हणजे ना सांची जाऊया तर तिला का नेली असती ती.
कोणतरी ना
नेली असती ना ती निघून बी गेली असती तर चावून दिवसाची.
हा दिवसाच जाऊ.
चुलीवरती तेल गरम करायला ठेवूया.
झाकण ठेवू द्या काय
खेकड्याचे कवच काढायला जरा जाड असतं, जरा जोर लावावा लागतो. आणि त्याच्या कवचीमधला जो पिवळा भाग आहे, जो मेंदू आहे, तो काढून त्या पिठामध्ये मिक्स करायचा.
तरी खेकडी भरलेली असते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.
हे काय कडवून तेल टाकायचं त्यामध्ये.
चवीसाठी कसं जरा खुसखुशीत लागतो ना.
गरम तेल टाकायचं.
तिखट पीठ लागतं ना, येणं लागत नाही.
हम्म. हा.
म्हणजे खेकडी नेतीस आहे म्हणजे नाही, मी आज म्हणलं खायत नाही तर खायत नाही, म्हणजे कसं नाही. म्हणजे भरायची पद्धत कशी आली म्हणजे अशी नाही भरतीस तर म्हणजे हो, म्हणजे अशी नाही भरते ती खेकडी. जसं हे पीठ काढलं ते मेंदू बी नाही घातला, पीठ तुमच्याला आपण हे करतो नाही का तसं, आणि त्यात भरली तर मासं तेवढं भरलं, एवढं असं तळलं ते ते चांगलं तळलं.
हम्म. हा.
मग तो नामा म्हणायला लागला काही मला तसंच बघ मास
ठेचलेल्या नांग्याचा जो रस्सा आहे तो आता आपण परत त्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे.
आता हा नांग्यांचा रस्सा आहे.
ते जराच राहतो त्यात ते नांग टाकतो. सारी जात आली ती कोणती पण आली ती त्यात
कोळंबी.
चव म्हणजे आता ते मेंदू टाकला का त्यांना ह्या पाणी आणलं.
हम्म. हा.
नंतर जे पीठ आहे ते खेकड्यामध्ये भरून घ्यायचं.
असं होती पेंदा लागलाय. परत खेकड्यासारखं झालं ते.
काढलायस ना
धागा आणखी काय
हळदीच्या पानामध्ये ते पूर्ण गुंडाळून घ्यायचं, त्यामुळे त्या हळदीच्या पानाचा वास त्याला लागेल. निसटून जाऊ नये म्हणून हळदीच्या पानात धाग्याने बांधून घ्यायचं.
असं ह्याने बांधल्या पुन्हा हळदीचा त्याला हे आहे ना, वास आहे ना.
पान तसं राहते ना, पान पडणार नाही म्हणून बांधायचं. आपण कारलं भरतो, त्या कारल्याला बांधल्या तर आतला मसाला हलत नाही आणि तसंच ठेवलं की साऱ्यात होतो ना.
म्हणजे पानाचा वास लागण्यासाठी असं बांधून ठेवायचं.
तसेच हळदीच्या पानातील सर्व खेकडे आपल्याला याच्या वाफेवर शिजवण्यासाठी टोपावरती ठेवलेले आहेत.